नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. Adinath सहकारी साखर कारखान्यासाठी दाखल झालेल्या दोनशे बहात्तर अर्जापैकी सर्व अर्ज मंजूर झाले आहेत. काही वेळापूर्वी जे दोन अर्जांवरती आक्षेप आला होता त्याचा निकाल देण्यात आलेला आहे. हे दोन्हीही अर्ज मंजूर झालेले आहेत. सहकारी संस्था व बिगर ऊस उत्पादक संस्था मतदारसंघामध्ये सुजित बागल व शारदा मोरे यांच्यावरती आक्षेप घेण्यात आलेला होता, मात्र हा अस आक्षेप फेटाळण्यात आलेला आहे. निवडणूक निर्णय अधिकारी अमोल सिंह भोसले व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शिल्पा टोकडे यांनी याबाबतचा आदेश दिलेला आहे. या आदेशानंतर सुजित बागल व शारदा मोरे यांच्या वतीने ज्या वकिलांनी काम पाहिलं ते ॲडव्होकेट अजित विघ्ने यांनी याबाबतची माहिती दिली. Adinath सहकारी साखर कारखान्यासंदर्भात जे दोन अर्जावरती आक्षेप आलेला होता तुमच्या, नेमका निकाल काय आलेला आहे? आत्ताच ऑर्डर मिळाली.
हरकतदार भूषण सुरवसे यांनी जी हरकत घेतली होती ते संस्था म मतदारसंघातले जे आमचे उमेदवार आहेत सुजित शिवाजी बागल आणि शारदा मोरे, हे दोन्ही पण अर्ज वैध ठरवण्यात आलेले आहेत. आम्ही त्या हरकतीवर त्या हरकतीवर आम्ही जे पुरावे दिले होते त्यानुसार दोन्ही अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आत्ताच मंजुरीचे पत्र आमच्याकडे मिळाले.
नेमकी हरकत काय होती आणि त्यावरती तुमचा युक्तिवाद काय होता?
ॲक्च्युली हरकत जी त्यांनी घेतली होती ते जर पाहिलं तर त्यांचे काही विशेष असे काही मुद्दे नव्हते. त्यांनी टेक्निकल ग्राउंडवर घेतली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं मुद्दा उपस्थित केला होता सुजित बागलांच्या अर्जावरती की त्याच्यामध्ये त्यांचे जे अनुमोदक होते विशाल गायकवाड, त्यांच्या वडिलांचं नाव मतदार यादीमध्ये बाबूराव असं झालं होतं आणि ॲक्च्युली त्यांचं नाव बापूराव आहे. तर त्याच्यामध्ये जी गफलत होती त्याच्या संदर्भात आम्ही आमचं ॲफिडेविट पण दिलं होतं, परंतु ते टेक्निकल ग्राउंडवर ते आम्ही त्याच्या संदर्भातले पुरावे सगळे जोडलेले होते. आणि
शारदा मोरेंच्या ह्याच्यावर काय आक्षेप आहे?
शारदा मोरेंच्या ह्याच्यावर सुद्धा जो आक्षेप होता की त्यांचे जे अनुमोदक आणि सूचक आहेत त्यांनी Adinath कारखान्याच्या ज्या बाकी होत्या किंवा त्यांचे शेअर्स अपूर्ण आहेत किंवा त्यांनी त्यांच्या हित म्हणजे पाच सर्वसाधारण सभा असतात कारखान्यामध्ये, वार्षिक सभा, तर त्या सभेला हे लोक हजर नाहीत अशा प्रकारचे काही त्यांच्यावर आक्षेप होते, परंतु ते आक्षेप निरर्थक होते आणि त्याच्या संदर्भातले पुरावे आम्ही स्पष्टपणे मागाशी आम्ही दुपारी दाखल केले.
तात्या, अर्ज वैध ठरलाय, नेमकी तुमची काय प्रतिक्रिया याबाबत? म्हणजे पहिलाच निकाल, म्हणजे पहिल्यांदा असं वाटत होतं की सगळे अर्ज अवैध ठरतील की काय अशी शक्यता होती ऊसाच्या अटीमुळे, मात्र कुणीही आक्षेप न घेता सहकारी संस्थेवरती तुमचा आक्षेप आला, तुमच्या बाजूने निकाल लागला, नेमकी प्रतिक्रिया?
हा राजकीय दोषापोट्यातून घेतलेला आक्षेप होता. या आक्षेपामध्ये कुठलाही दम नव्हता, परंतु एक चांगल्या व्यक्तीला अडथळ्यात पायात पाय घालायचा या उद्देशाने त्यांनी घेतलेले ऑब्जेक्शन होतं आणि ते टिकणार नव्हतं हे आम्हाला माहिती होतं. परंतु जे मामांचा करमाळा तालुक्यामध्ये आता वाढता प्रतिसाद पाहता ते फक्त सुजित बागल आणि शारदा मोरेंचा अर्ज बाद करायचा आणि आपण स्वतः बिनविरोध व्हायचे, त्यांना दुसऱ्या राजकीय काहीसुद्धा करायचं नव्हतं. दुसऱ्या कुठल्याही ऊस उत्पादकात दोनशे सत्तर अर्ज मंजूर झाली, त्याच्यावरती तालुक्यातल्या सर्व राजकीय पुढाऱ्यांनी कुठावरही ऑब्जेक्शन घेतलं नाही. परंतु ज्यांनी आज ऑब्जेक्शन घेतलं ते त्यांनी राजकीय दोषापोटीतून घेतलेलं होतं.
ठीक.